काय रे आरव, आज काय स्पेशल आहे?
हा, आज शिक्षक दिन आहे.
शिक्षक दिन आहे.
हा,
शिक्षक दिन आहे, मग काय झालं?
आज मी सर बनलोय.
आज तू सर बनणार रे?
हा, पहिलीच्या वर्गांना.
आणि कोणाला शिकवणार? पहिलीच्या मुलांना का?
हम्म.
अरे वा, आता देवाच्या पाय पडायला आला का तू?
हा,
अरे आरो, इथे गुलाबाचं फुल आहे पाय, एवढं थोडं देवाला वाय बरं.
आज तोडायचं.
हां, हळूच थोडं. चल देवाला वाय. दिवा अगरबत्ती कर बरं का आरो.
हम्म.
अरे आरो, मग पहिलीच्या वर्गात मुलांना काय शिकवणार आहे तू?
हम्म? मराठी विषय शिकवणार आहे.
मराठी विषयातून शिकवणार आहे का तू?
हम्म.
अरे वा. आणि तुझं नाव काय ठेवलंय?
कुठे सर?
कुठे सर? आरव कुटे सर.
कुठे सर?
हां, शिक्षक दिन. हं?
हम्म.
कुठे सर झाली आरव. हां,
खरं तर उद्या शिक्षक दिन होतं, पण उद्या ईद आहे ना, याच्यामुळे सुट्टी.
उद्या सुट्टी, त्याच्यामुळे आजच शिक्षक दिन बनवून राहिले बुवा.
परवा पण सुट्टी.
परवा काय?
विसर्जन गणपती.
गणपती विसर्जन आहे. हा, संकष्ट.
पप्पा, मी शाडू मातीत बनवेल गणपती आहे ना, विसर्जन करेन.
हां, उद्या करायचे आपण. हां,
हा,
शिक्षक बनल्यावर तुला कसं वाटतंय?
मस्त.
मोठ्यापणी पण शिक्षक व्हायचं बरं का?
हा,
हां, <laughs>
कसा दिसतोय मग मी?
अरे खरोखर तोय ना शिक्षक दिसू राहिलाय. <laughs> तो दिवा एक साईडला ठेवतो का रे? त्या साईडला ठेव.
लय हलकं दिवा आहे.
हां, छोटा आहे ना तो. पाया पडला का व्यवस्थित?
हो, मला पाय पडले.
वर्गात जाऊन चांगलं शिकव बघ मुलांना.
हा
हां
पप्पा, माझी शाळा भरली, मी चाललो बरं का.
हां, शाळा भरली का? बरं, व्यवस्थित जाय आणि व्यवस्थित शिकव बघ मुलांना.
कोणचं बुटी?
तुझा नंबर आला पाहिजे बरं का आरू.
हा,
तुझा नंबर आल्यावर तुला मग बक्षीस भेटेल आहे ना?
जाऊ पप्पा मग.
जातो?
हा,
बरं जाय मग. दप्तर वगैरे नाही न्यायचं?
नाही.
नाही का? बरं ठीक आहे मग, जा मग.
हम्म.